जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करण्यात आहे.
मॅडम.
गिरी मॅडम यांनी दीप प्रज्वलन करावे अशी मी त्यांना विनंती करते. सर्वांनी जोरदार टाळ्या, हा, जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. नाश्ता झालेला आहे. बेंद्रे मॅडम हे प्रज्वलन करत आहेत. माननीय डॉक्टर फरीदा मॅडम प्रज्वलन करत आहेत, दीप प्रज्वलन करत आहेत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करण्यात यावं. माननीय लोटते मॅडम, माननीय लोटते मॅडम, फेडरेशनच्या अध्यक्ष शीला मुंडे मॅडम, महानवर मॅडम, महानवर मेटल मॅडम दीप प्रज्वलन करत आहेत. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलच्या सभासद सुजाता मॅडम, सुजाता जाधव मॅडम दीप प्रज्वलन करत आहेत. आमच्या सिनियर इन्चार्ज JP ताई उभा आहे, त्यांना मी विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करावं.
बाबळे मॅडम.
बाबळे मॅडम यांना मी अशी विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करावं. टाळ्या कंटिन्यू चालू ठेवाव्या. तुम्हाला आजच्या मान्य डॉक्टर फरीदा, प्रमुख पाहुणे डॉक्टर फरीदा मॅडम, त्यानंतर माननीय डॉक्टर सुवर्णा कुमार मॅडम यांचं पण या ठिकाणी स्वागत आहे. त्यानंतर NC member Sujata Jadhav आणि सचिव, फेडरेशनचे सचिव. सर्वांनी जोरदार टाळ्या, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे, कंटिन्यू टाळ्या वाजल्या पाहिजे. सुवर्णा मॅडम या नेहमी आम्हाला सहकार्य करतात आणि गायडन्स करतात.
केला त्याबद्दल मी आयोजकाचे आभार व्यक्त करते. आणि आज दिवसभरामध्ये जे पण तुम्हाला नॉलेज मिळणार आहे ते तुमच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी खरोखरच खूप कामी येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
झालेला आहे ना आपला? इतकं सुंदर मोलाचं मार्गदर्शन केल्यावर टाळ्या वाजायला पाहिजे जोरदार. यानंतर मी डॉक्टर फरीदा मॅडम यांना विनंती करते दोन शब्द.
Ramagiri madam, principal madam, म्हणजे काय हेच आहे तुमचं. म्हणजे तुम्ही मनपूर्वक काम घेतात, फक्त त्याच्यात आपलं नॉलेज वाढणार आहे. जसं आजचं टॉपिक आहे कॅन्सरसाठी, तर तसे असे प्रत्येक म्हणजे नॉलेज वाढवा CME द्वारे. काही नाही एवढं.
रमागिरी मॅडम, जिल्हा रुग्णालय बीड येथील अधिसेविका, PhD scholar आणि अतिशय हुशार व्यक्तिमत्व असलेल्या मॅडमला मी आमंत्रित करते. सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी मॅडमचं स्वागत करायचं आहे. माननीय रमागिरी मॅडम दोन शब्द मांडतील आपले.
आदरणीय व्यासपीठ, आमच्या आवडत्या गायनिकोलॉजिस्ट मॅडम डॉक्टर फरीदा, पण अशा बॉडीवर आपल्यातच एक कुणीतरी आहे, ही सुद्धा खूप सौभाग्याची बाब आहे. माननीय सुजाता मॅडमसाठी जोरदार टाळ्या. आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये अतिशय सुंदर असं वाघिणीचं दूध पिलेली एक वाघीण आहे. ती ना चालताना सुद्धा डरकाळतेच, बसल्यावर सुद्धा, झोपेत सुद्धा, आणि वाघाला आणि वाघिणीला सगळेच भीतात, तसं आपणही भीतो. आणि या बीड जिल्ह्याच्या सौभाग्यात पहिली CNE असू देत, परिचारिका असू देत, स्टाफ असू देत, पण त्यांची ज्ञानाची आकलन शक्ती, उच्च पातळी आणि समाजाची सेवा करायचा जो वसा घेतलेला आहे. समाज म्हणजे नर्सिंग समाज, नर्सिंग कम्युनिटी, नर्सिंग प्रोफेशन, या प्रोफेशनचा सेवा करायचा जो वसा घेऊन अगदी ध्येयवेडी अशी मुलगी असलेली आणि नेक्स्ट टू my house, लहानपणापासून मी त्यांना बघते, ऐकते, अनुभवते, अशा शिलाताई मुंडे. कुणीही एक माणूस कधीच जग बदलू शकत नाही. एकीचं बळ खूप मोठं असतं, एकीची ताकद खूप मोठी असते आणि ती ताकद सर्वसामान्याच्या कल्याणासाठी वापरली जावी आणि ती वापरली जाते बीड जिल्ह्यामध्ये. त्यांच्या समवेत असणाऱ्या सगळ्या नर्सिंगच्या पदाधिकाऱ्यांसाठी जोरदार टाळ्या.
त्यामध्ये आमचे बंधू राजेंद्रजी अवचरमल असतील, आमच्या वहिनी वंदनाताई उबाळे असतील, माझी प्रिय सखी जयश्रीताई पाटील असतील, सुनीताताई पाटील असतील, अनिताताई धांडे असतील, जयश्री डोरले, असे अनेक दिग्गज मंडळी इथे युनिटीने काम करते आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे. खरं तर इंडियामध्ये आलेला आहे. एस्टिमेटेड पॉप्युलेशन आहे 1.46 million. New cases ह्या 2022ला एस्टिमेटेड झालेल्या आहेत आणि त्याचा रेट आहे 445.8 पर. हा खूप मोठा आहे, म्हणजे जवळजवळ 1 लाखात 500 लोकांना कॅन्सर होतोय. आणि लक्षात घ्या, कॅन्सर समजलं की सगळी फॅमिली कोलॅप्स होते. त्याची कारण आहे की आधीच्या काळातून म्हटलं गेलंय कॅन्सर कधी न बरा होणार आहे. कॅन्सर बरा होत असला तर खूप क्रॉनिक आहे, खूप लॉंग ट्रीटमेंट घ्यावी लागते, ट्रीटमेंटला सर्व दूर जावं लागतं, ट्रीटमेंट सगळीच फ्री ऑफ चार्ज मिळेल असं नाही, इन्व्हेस्टिगेशन सगळे महागडे आहेत आणि सगळ्या फॅमिलीला कोलॅप्स करणारा असा डिसीज आहे आणि त्याची निवड केलेली आहे. आता NCD मध्ये, नॉन कम्युनिकेबल डिसीजेसमध्ये सगळ्यात जास्त प्रमाण कॅन्सरचं आहे आणि कॅन्सरच्या प्रमाणामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण हे सर्वायकल कॅन्सरचं आहे. आत्ताच मॅडमशी मी चर्चा करत होते, सर्वायकल कॅन्सर अशी गोष्ट आहे की जरी जास्त शाप असला परमेश्वराचा तर थोडासा उशाप पण आहे. तो कसा आहे मी सांगते. सर्वायकल कॅन्सरला जर वेळीच लक्ष दिलं, वेळीच डिटेक्ट झाला, पहिल्या स्टेजला डिटेक्ट झाला आणि तज्ज्ञांच्या गायडन्सप्रमाणे जर किमोथेरपीची ट्रीटमेंट वेळेवर व्यवस्थित झाली तर प्रोग्नोसिस is good. कळलं? त्यामुळं ह्या कॅन्सरकडे लक्ष देण्यासाठीच माननीय मंत्री महोदयांनी, पंतप्रधानांनी आता मेनोपॉझल क्लिनिक उघडलेलं आहे. मला माहिती आहे आपण सर्व दुरून, म्हणजे बीड जिल्ह्यातून, बीड जिल्ह्याच्या बाहेरचे सुद्धा लोक असतील, सगळ्यांनी मेनोपॉझल क्लिनिकला 40+ एज असेल तर स्वतःची तर तपासणी करूनच घ्यायची आहे, आपल्या फॅमिली मेंबरची पण तपासणी करायची आहे, आपल्या संपर्कात येणाऱ्या रुग्णांची, अधिक रुग्णांच्या नातेवाईकाची 40+ क्लिनिकला जाऊन तपासणी करायची आहे. बघा, आधी किशोरवयीनची तपासणी करत होतो, त्याच्या आधी 5 वर्षापर्यंत, त्याच्या आधी 1 वर्षापर्यंत, म्हणजे आपल्या नजर परत अडोलसंट एज ग्रुप, तिथून 18, आणि मग अशा पद्धतीने हा ग्रुप आपला सुटणार नाही. आणि ह्या विषयावरती विविध तज्ज्ञ आपल्यामध्ये आलेले आहेत, ते तुम्हाला दिवसभर मार्गदर्शन करतील, त्यांना सहकार्य करा आणि CNE साठी पॅनिक होऊ नका. अशा भरपूर CNE आपण घेणार आहोत. एवढाच महाराष्ट्र नर्सिंग फाउंडेशनचा.
निरोप देते की बीडकरांच्या CNE बाकी आहेत, भरपूर परवानगी मिळणार आहे आणि सगळ्यांना संधी मिळणार आहे. फक्त ह्या संधीचं सोनं करा, ऑर्गनायझरला कोऑपरेशन करा, आमची काही मदत लागली तर सांगा. आणि हे करता करता माझी रजा घेते. मला इकडे बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली, मान दिला, त्याबद्दल ऑर्गनायझरची मी मनापासून ऋणी आहे.
आदरणीय रमागिरी मॅडम, महानोर मॅडम असतील, प्राचार्य doctor Suvarna Bendre madam, pathologist Jayashree Badal madam, council member Jadhav madam, व्यासपीठावर उपस्थित बाबले मॅडम, मॅडम आणि या CNE साठी उपस्थित जिल्ह्याभरातून आलेल्या माझ्या महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनच्या सगळ्या ससाने सर यांचा सत्कार थोरात प्रदान करतील, मी अशी त्यांना विनंती करतो. आदरणीय ससाने.
आणि कार्यशाळेच्या शेवटच्या सत्रापर्यंत तुम्ही
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ, बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.